उंबारलीचा व- वजीर विरोधात होता. एवढे दिवस आपण बघतो पैऱ्यात पण पळायचा. मला तर वाटतं ही जोडी अपराजित जोडी होती नाही का?
सर्व गोष्टी आम्ही नियोजनच करून करतो आणि नाव ज्यांना आमचं नाव पाहिजे मैदानात त्यांच्यासाठी शंभर टक्के नाव आपलं मैदानात दिसेलच.
कमी फक्त सोळा तारखेला मथुर दिसेल का नाही जयंत केसरी मैदानामध्ये?
नाही.
अं, घाटावरती दादा आता बघा अं, मैब्या पण एकदम टॉप स्पीड लागले आणि सगळ्यांची इच्छा आहे की मथुर आणि मैब्या एकत्र दिसावा. अं, दोन्ही टॉप स्पीडची बैल आहेत. हम्म. अं, दादा नवीन खरेदी ते होतच राहतील. आता तुमचा हे नवीन खरेदीचा काहीतरी चालला पण असेल. एक मित्रांनो, जी ज्या नंदीची म्हणजे उत्सुकता लागली होती की छोटा मथुर मुंबईला कधी येतो, मुंबईला कधी येतो, फायनली दादा सर्वात मोठा आणि सर्वात जास्त विचारण्यात जाणारा प्रश्न, तुम्हाला पण जाम फोन येत असतील, दादा बाजी कुठे आहे, बाजी कुठे आहे, कधी रिकवर होईल. मला तर वाटतं तुम्हाला हैराण करीत असतील. तर मित्रांनो आता आपण राहुल दादांच्या फार्म हाऊसवरती आ- आलेलो आहे आणि नक्कीच राहुल दादांची बाईट घेणार होतो, पण अं, काही कारणास्तव दादांची बाईट घेता नाही आली. आपण अं, समोरच बघत आहात बिनजोडचा बादशाह. आता बाईट चालू असताना बघा किती वेळा तो कॅमेऱ्याकडे बघणार आहे आणि जसं जसं त्याचं नाव येणार ना तसं तसं आमच्याकडे शुभम दादाकडे आमच्याकडे बघणार. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आज एक तुफानी वेगाची गाडी पळाली, नक्कीच शेरा आणि आपला बिनजोडचा बादशाह ट्रिपल हिंद केसरी मथुर पळाला. कुठं ना कुठंतरी मथुर पण गुलालापासून वंचित होता, अं, लंपीच्या कालापासून थोडासा स्पीड कमी बघायला भेटत होता, पण आज नक्कीच एक तुफान वेगाची गाडी पळाली. खरं तर अं, जेव्हा सुटली ना तेव्हाच कुठेतरी वाटत होतं की खरंच टॉपचं स्पीड आहे आणि तसंच झालं. सुतावरती पण एकदम मस्त अंतर झाला. काय सांगाल?
काय म्हणजे आज सर्वांचे मन जिंकली मथुरने आणि चांगलं असं स्पीड लागलं गाडीला आणि खूप सुंदर अशी गाडी पळाली.
हम्म.
शेरा आणि मथुर शर्यतसुद्धा मैत्रीपूर्ण झाली, ती बैलं आपलीच होती.
हम्म, हम्म.
आणि आज म्हणजे भरपूर दिवसापासून हे नियोजन चालू होतं, आज योग जुळून आला आणि अशी चांगली अशी गाडी पळाली आणि चांगल्या स्पीडने पळाली.
काय बघितलं म्हणजे बघा, अं, खरं तर पैरा त्यांची पण खूप इच्छा होती. अं, राहुल दादा पण आता सर्वांची इच्छा पूर्ण करतायत आणि खरं म्हणजे ती गाडी म्हणजे एकदम मस्त पळाली. आणि नियोजन म्हणजे कसं करण्याचं ठरवलं तुम्ही पैऱ्याचं?
अं, पायऱ्याचं नियोजन म्हणजे अठ्ठावीस तारखेला बोनवलीच्या मैदानातच झालं होतं, पण अं, तिथं थोडी गडबड झाली, त्याच्यामुळे तिथं गाडी नाही पळाली. पण अं, त्यांची भरपूर इच्छा होती, त्यांनी घरीसुद्धा सांगितलं होतं की मथुर आणि शेरा पळणार आहे तिकडे एम पीला.
हम्म.
त्यांना पण भरपूर कॉल येत होतं कधी पळणार मथुर आणि शेरा. अं, त्याच्यामुळे नियोजन जुळून आणलं आणि चांगलं असं स्पीड लागलं गाडीला आणि भरपूर स्पीडने गाडी पळाली आज.
दादा मथुर म्हणजे बोला बघा आता एखाद्याच्या विरोधात जरी पळालेला असला ना तरी पण त्याच्या त्या गाडा मालकाच्या अं, तोंडामध्ये मथुरचं नाव, कारण का मथुर बोललं तर जिद्दीचा बैल मालकासाठी एकदम टॉप स्पीड लावतो आणि जेव्हा जेव्हा मालकाच्या अस्तित्वाचा प्रश्न येतो ना तेव्हा तेव्हा तो करून दाखवतो.
मथुर म्हणजे मथुर म्हणजे आमचा जीवच आहे आणि जेवढे पण म्हणजे मथुरचे फॅन आहेत, फॅन्स फॅमिली आहे, तेवढी पण म्हणजे भरपूर सर्वांचं जीव आहे मथुरवरती. आणि जेवढ्यांसोबत शर्यती झाल्यात तेवढ्या मैत्रीपूर्ण शर्यती झाल्यात. कोणालाही चान्स पाहिजे असेल तर आम्ही शंभर टक्के चान्स देतो. कोणी फोन केला की बाबा आम्हाला शर्यत करायची, आम्ही सम म्हणजे जेव्हा बैल ओके असेल त्या टायमाला शंभर टक्के शर्यत केलं.
अ, दादा बघा, आज उंबारलीचा व- वजीर विरोधात होता. एवढे दिवस आपण बघतो पैऱ्यात पण पळायचा. मला तर वाटतं ही जोडी अपराजित जोडी होती नाही का?
हो, ही जोडी म्हणजे ही जोडी आता शर्यत झाली, याच्यानंतर ही जोडी पहिल्यात पण पलताना दिसेल. काय म्हणजे शर्यत एकदम आपली मैत्रीपूर्ण झाली, त्याच्याविषयी काहीच हे नाही. आणि सौजबचाही बैल आपलाच बैल आहे आणि दोन्ही ती बैल आपलीच होती आणि त्या दोन्ही बैलामध्ये बैल पलताना दिसतील आपल्याला.
अ, नक्कीच. म्हणजे बघा, हा क्षेत्र आहे ना, कुठेतरी राहुल दादा बोला, शुभम दादा बोलता बोला, कुठेतरी टिकवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे बघा, आता प्रत्येकाशीच मैत्री ठेवून मग लढत कोणाशी करणार असं पण होतंय ना.
तेच तर सर्वात मोठा विषय, कारण की शर्यत क्षेत्रामध्ये असा विषय आहे, ज्यावेळी चढती बाजू असते तेव्हा सर्वच म्हणजे बोलतात की आमची यांची शर्यत नाही होत, आणि ज्यावेळी थोडी पण म्हणजे बाजू उतरती आली त्यावेळी समोरून फोन करतात की आम्ही शर्यत करतो म्हणून.
हम्म. हम्म.
हा क्षेत्र असं आहे, त्याच्यामुळं आम दादाने जे असं ठरवलेलं आहे की जेवढे पण आपले म्हणजे संबंध आहेत सर्वांसोबत शर्यती होते आणि शंभर टक्के मैत्रीपूर्ण शर्यती होते.
हम्म. अ, दादा, चढती आणि उतरती बाजू खरोखर म्हणजे या बैलगाडा क्षेत्रामध्ये श- खूप सारं शिकून जातं. बघा, आता कुठं ना कुठं अ, मथुर तीन वर्ष बिंजोडला राहायचा, तेव्हा मैदानात अ, म्हणजे वेगळीच क्रेज होती. तुम्ही नाव द्यायचं मैदानामध्ये, बॅनर असायचा म्हणजे, आणि त्याच्यानंतर विषय पण व्हायचा कुठं ना कुठं. आता बघा, बॅनर पडल्याच्या नंतर अ, म्हणजे कमेंट्स पण यायच्या की बेचाळीस गोंडे कुठे गेले. मग कुठं ना कुठं तरी आपण या संघटनेच्या आतमध्ये आहे, संघटनेचं अ, सगळं आपण रूल्स फॉलो करतो. हे रूल्सच्या अगेन्स्ट म्हणजे अ, काहीच आपण वागत नाही. म्हणजे आता पण नियम पण आहेत दोनच गोंड्यावरती, त्याच्यामुळे कुठंतरी नाव बरेच दिवसानंतर नाव बघायला भेटला आपल्याला बॅनरवरती. काय सांगाल?
कमिटीचा नियम आहे दोन गोंड्याच्या वरती नाव नाही द्यायचं मैदानात पण आणि बॅनरवरती पण, त्याच्यामुळे आपण दोनच गोंड्यावरती नाव दिलं होतं.
बरोबर.
आणि जर कमिटीचा नियम नसता तर शंभर टक्के तुम्हाला जे बेचाळीस गोंडे काय असतात ते आम्ही शंभर टक्के दाखवून दिले असते.
अ, नक्कीच. म्हणजे आपण कुठं ना कुठं कमिटीला धरून पण चालू आहे. पण दादा, ब- असं पण बोलतायत ना की बॅनरवरती नाव आणि अ, इथे नाव ना देत तुम्ही मैदानामध्ये, कधी कधी आपल्याला ती गोष्ट बघायला भेटेल?
शंभर टक्के मैदानात पण नाव देऊ. आमची रणनीती वेगळी असते. नाव दिल्यानंतर एकवीस हजारावरती नाव फिरवतात कमी रकमेवरती, कारण की दोन्ही पहिरेकऱ्यांचं काहीतरी मॅनेजमेंट असतं, सर्व गोष्टी असतात, त्याच्यामुळे आम्ही सर्व गोष्टी नियोजन करूनच करतो.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मैदानात गेल्यावर नाव द्यायचं नाही द्यायचं हे आमचे हे आहे, कारण की आम्ही शर्यत करण्यासाठी येतो.
हम्म.
आम्ही नाव दिल्यानंतर आज सुद्धा भरपूर जणांनी म्हणजे सर्व टॉपच्या मैदानात होतं, कोणच नाव नव्हतं देत मथुर होतं म्हणून, असं पण विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही काही करत नाही.
हम्म.
अं, म्हणजे काही काही बाजू पण आपल्याला बघून चालावं लागतं, कुठं ना कुठं तरी मागं पुढं बघून चालावं लागतं. याच्यामुळं बघा प्रत्येकाचा नंदी आहे, प्रत्येकाचा विषय असतं, म्हणजे कशा प्रकारे हँडल करायचं. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नाव पण बघायला भेटेल नाही का?
सर्व गोष्टी आम्ही नियोजनच करून करतो आणि नाव ज्यांना आमचं नाव पाहिजे मैदानात त्यांच्यासाठी शंभर टक्के नाव आपलं मैदानात दिसेलच.
हम्म. अं, दादा, अं, राहुल दादा आली मैदानामध्ये दिसत नाही. खरं तर राहुल दादा झाले आणि मथुर यांचं एक वेगळं नातं आहे मैदानामध्ये तरी. हा का समोर असल्याच्या नंतर बघा राहुल दादा जरी आले ना मथुर शांत होतं, आणि इकडं पण असल्या मथुरा मथुरच्या सो जवळ आले ना राहुल दादा, मथुर एकदम शांत होतं. काय म्हणजे काय विषय आहे तो?
काय म्हणजे दादाचं आणि मथुरचं बॉन्डिंग वेगळंच आहे. आणि दादा आता थोडंसं दादांचे काका वारले त्याच्यामुळे दादा मैदानात नाहीत, पण याच्या पुढे हे दादा शंभर टक्के मैदानात दिसतील आणि जिथेही बिनजोड असेल तिथे दादा मैदानामध्ये शंभर टक्के असतील.
दादा आता मथुरच्या पुढच्या नियोजनाकडे येऊया. बघा मथुरचं सोळा तारखेला एक मोठं मैदान पडतं. जस्ट एक व्हिडिओ टाकली, एकच कमेंट फक्त, सोळा तारखेला मथुर दिसेल का नाही जयंत केसरी मैदानामध्ये?
नाही, मथुरचं घाटावरती सध्या तरी म्हणजे कोणत्याच म्हणजे कोणत्याच प्रकारचं नियोजन नाही, कारण की मथुर आता मुंबईला चांगल्या प्रकारे म्हणजे रुटीनला लागलाय आणि अप डाऊन केल्यानंतर बैल आजारी पडतो. आठ ते दहा दिवस मग इकडं आल्यानंतर त्याच्या मागे पूर्ण रिकव्हरीच्या मागे लागायला लागतो.
हम्म.
त्याच्यामुळे सध्या तरी काहीच नियोजन नाही घाटावरती.
दादा घाटावरती आणि इथे ना थोडंसं बघा डिफरन्स आपल्याला जाणवतो मथुरमध्ये. घाटावर ना आल्या इकडे सर्दी होतं त्याला लगेच.
सर्दी म्हणजे इकडं आपल्याकडं आता गरमीचं सीझन चालू आहे आणि तिकडं वातावरण असं कंटिन्यू थंड, त्याच्यामुळे थोडं म्हणजे ब भरपूर असं चेंजेस होतात. येऊ जाऊन पण प्रवासाचा पण फरक पडतो, वातावरणाचा पण फरक पडतो, त्याच्यामुळं सर्व गोष्टी बघायला लागतात.
हम्म.
तर तेच बघून आता असं ठरवलेलं आहे का सध्या तरी बैल मुंबईलाच पळवायचं.
ठीक आहे, म्हणजे लवकरच आता त्यांच्या वरती डिपेंड आहे की कसं करायचं कसं नाही आहे. तर येणाऱ्या काही कालामध्ये आपल्याला बघायला आता मुंबई बिंजोडचा खेळ म्हणजे जेमतेम एक दोन महिन्याचा राहिलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला बघायला भेटेल नाही का.
हो,
घाटावरती दादा आता बघा मैब्या पण एकदम टॉप स्पीड लागले आणि सगळ्यांची इच्छा आहे की मथुर आणि मैब्या एकत्र दिसावा. दोन्ही टॉप स्पीडची बैल आहेत.
मथुर आणि मैब्या शंभर टक्के एकत्र म्हणजे मथुर आणि मैब्या मुंबईलाच पळताना दिसले असते. ही गाडी आमचं नियोजन चालू होतं, पण काही कारणास्तव ते नियोजन झालं नाही. पण जेव्हा मथुर घाटावरती पळू तेव्हा शंभर टक्के तिकडं मथुर आणि मैब्या पळताना दिसेल.
हम्म. दादा नवीन खरेदी ते होतच राहतील. आता तुमचा हे नवीन खरेदीचा काहीतरी चालला पण असेल, एक नवीन खरेदी आपल्याला.
बैल म्हणजे नवीन घ्यायचाच होता, पण काय झालंय सध्या बैल भरपूर आहेत आपल्याकडं आणि आता दोन दिवसामध्ये छोटा मथुर पण येतोय खाली आपल्या इकडं, आणि त्याच्यामुळेच थोडं आम्ही म्हणजे दोन आता मथुर आणि कॉकटेल आहे, दोन्ही बैल म्हणजे एकदम सुंदर अशी पळतात.
हम्म. तेच ना विषय घेणार होतो मित्रांनो. दादा दा... हम्म.
त्याच्यामुळे सारखे बैल घेतली का त्यांच्यावर लक्ष पण राहत नाही आणि एवढे बैल मैदान नेल्यानंतर नियोजन पण होत नाही.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे आता ही दोन बैल आहेत, आता मथुर पण येणार आहे, आपल्या मित्राकडे ठेवायचं आहे, ही तीन बैल बस एकदम म्हणजे ओकेमध्ये नियोजन होतं.
म्हणजे उद्या ना आपल्याला छोटा मथुर पण इकडं ब पलताना सॉरी उतरताना आपल्या गोट्यावरती बघायला वाटेल. दादा, मथुरचं नियोजन कसं असणार आहे, कुठं असणार आहे आणि कोण करेल?
आहे नियोजन म्हणजे दादानी केलं आहे, आपलाच मित्र आहे जवळचा.
ओके, म्हणजे आसपासच आपल्याला बघायला भेटेल आणि मैदानामध्ये दादांच्या नावावरती पडलेल ना.
हां, आसपासच बघायला भेटेल. हो हो
म्हणजे बघा मित्रांनो, जी ज्या नंदीची म्हणजे उत्सुकता लागली होती की छोटा मथुर मुंबईला कधी येतो, मुंबईला कधी येतो, फायनली तो क्षण जवळच आलेला आहे. म्हणजे थोड्या दिवसानंतर व्हिडिओ पण येईल त्याची, दोन दिवसामध्ये आपल्याला बघायला भेटेल.
हो, एक दोन दिवसामध्ये येईल.
दादा, रॉबिन आता आपल्याला इथं दिसत नाही आहे.
रॉबिन आपल्या दादांच्याकडे दिला, अनंत दादाकडे आहे, तिथं असतो, चांगला बोलतोय तो पण.
हम्म हम्म
काय याच्याच मुलं म्हणजे जास्त बैल असल्यानंतर नियोजन होत नाही, त्याच्यामुळेच असं केलेलं आहे.
हम्म हम्म दादा, सर्वात मोठा आणि सर्वात जास्त विचारण्यात जाणारा प्रश्न, तुम्हाला पण जाम फोन येत असतील, दादा बाजी कुठे आहे, बाजी कुठे आहे, कधी रिकवर होईल? मला तर वाटतं तुम्हाला हैराण करीत असतील.
बाजी म्हणजे काय झालं माहिती आहे का, बाजीचं बाजी रिकवर होतंय, जसं म्हणजे पहिले होतं तसं होतंय, पण पुन्हा त्याची जी पोझिशन आहे जसं लंगतोय तसा म्हणजे आठ ते दहा दिवस एकदम ओके होतोय, वापस त्याच पोझिशनला येतो, वापस लंगतोय. त्याच्यामुळं काय अंदाजच लागत नाही, कारण की पवनीसुद्धा काढायची होती त्याला. फेरा पण जिथं आपले ट्रीटमेंट चालू आहे डॉक्टरांकडे, ते बोलले होते का फेरा काढा किंवा पवनी काढा, ते चालू होतं.
हम्म.
पण काय झालं विषय का बरं होतं वापस तसं होतं, त्याच्यामुळं काय त्याचं नियोजनच नाही केलं.
काहीतरी होईल का, म्हणजे आशा लागलेली आहे का का लवकर?
आशा तर लागलेली आहे म्हणूनच आपण तिकडं पाठवलं आहे. बघूया आता काय होतं काय नाही. डॉक्टर तर शंभर टक्के बरा करतो म्हणून असं बोलले आहेत, आता बघूया.
हम्म. दादा, आता मथुर कोणत्या मैदाना म्हणजे कसं काय नियोजन असेल पुढचं?
आता बघूया. आता आपण बोनवलीला सुद्धा अठ्ठावीस तारखेला फेरा मारला होता आणि त्याच्यानंतर एकच दिवसा गॅपवरती इथं आपण दोन फेरे म मथुर पळवला आहे.
हम्म.
आराम करून आणि फ्रेश आपल्याला वाटेल जसं फ्रेश आहे तसं पुढच्या मैदानामध्ये दिसेल मथुर पळताना.
दादा बघा, एवढं सगळी नंदींचं नियोजन करणं कुठेतरी चुकीचं म्हणजे खूप म्हणजे अवघड असतं. आज बघितलं जेव्हा मथुर कॉकटेल अगोदर गेला, नंतर मथुर गेला, मग अशामध्ये तुमची पण घाईगडबडी झाली. सुट्टी मेकर आपला गौरवदा असतं, गौरवदाला पण शेवटी गाडी धरायला थांबवायला यायला लागला. मग अशामध्ये दोन्ही दोन बैल आहेत, तिसरा बैला चौथा बैलाचं नियोजन वगैरे करताना एवढी पोरं तर सोबत आहेत, पण प्रत्येकाला बैल धरून नाही देत.
आता कॉकटेल तर आज म्हणजे मैदानात त्याची वेगळीच रग आणि रुबाब होता. सकाळपासून गेल्यापासून म्हणजे नुसता मारतच होता, त्याच्यामुळे त्याला कमीत कमी तीन ते चार माणसं म्हणजे त्याच्याजवळ लागत होते.
हम्म.
आणि त्याची शर्यत जमली पहिला, नंतर मथुरची जमली. पहिले आपले जेवढे पोरं होती तेवढी सगळे कॉकटेलसोबतच खाली गेली होती.
हम्म.
जसं समजलं शर्यत जमली तशी अर्धी इकडं आली, मथुरला पण घेऊन गेलो, दोन्ही बैल गेली खाली. त्याच्यानंतर पोरं सर्व खालीच होती. मग पहिली कॉकटेलची गाडी सुटली, नंतर मथुरची सुटली.
आता कसं वाटतंय तुम्हाला सध्या त्या मथुरच्या जोडीला पण तुमचं नाव म्हणजे कुठेतरी प्रत्येक अ, ठिकाणी तुम्हाला एवढी सगळी विचारपूस, अशामध्ये फॅन फॉलोईंग पण एवढी घाटावरती बोला मुंबईवरती त्रास होतोय का कधी कधी म्हणजे असा फोन्स आणि सगळे अशा गर्दीचा?
त्रास तर काय विषय नाही, जेवढं आपलं फॅन फॅमिलीने प्रेम दिलं आहे आणि जेवढ्यांचा आशीर्वाद आहे त्यात मुलं आज हे चालू आहे. आणि जे पण आहे आपलं दादा आणि मथुरच्या मुलं आहे, आज जे म्हणजे या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव आहे तेवढं मथुर मुले आणि दादा मुले, दादाचा विश्वास आहे खूप सारा. आणि कोणतीही गोष्ट आपण केली दादा कधी नाही बोलत नाही.
बरोबर.
जे पण आहे म्हणजे पूर्ण जिम्मेदारी गौरव आणि माझ्यावरती सोडली आहे. घाटावरती जरी जायचं झालं, कुठेही जायचं झालं तरी म्हणजे दादा विचारत पण नाही काय करता काय नाही.
हम्म.
सर्व जे पण म्हणजे खाण्यापासून असं सर्व गोष्टी दा फक्त फोन करायचा दादाला की दादा हे पाहिजे, अर्ध्या एक तासामध्ये दादा लगेच म्हणजे कधी खाना संपला काय लागलं कोणती गोष्ट लागू द्या दादा अर्ध्या तासामध्ये म्हणजे आणून देतो.
अ, नक्कीच आता जास्त वेळ नाही घेणार. अ, खूप सारे शुभेच्छा असतील. ही शेरा आणि ही जोडी बघा एम पीवरनं आलाय, आता तो बैल पण थोडे दिवस असेल, काय नियोजन कराल का पुढे आणखी एखादा नियोजन?
हो, शंभर टक्के तो नियोजन दिसेल. बघूया आता त्यांचं कसं नियोजन आहे.
हम्म.
जर तो बैल इथे असेल तर शंभर टक्के ही गाडी पुढच्या मैदानात पण पळताना दिसेल.
स्पीड कसा वाटला आज खरं खरं सांगा, म्हणजे <laughs> मथुर
आजचा स्पीड म्हणजे काय बोलावंच नाही, खूप सारा म्हणजे खूप स्पीड लागला गाडीला.
म्हणजे एक वाटला का जुना जो बंदीचा काल बोला आहे मागचे तीन वर्ष होतं तो?
शंभर टक्के आज भरपूर स्पीड लागला. तरी पण गाडी म्हणजे उजव्या रस्त्यात असती तर याच्यापेक्षा डबल स्पीड बघायला भेटलं असं. कारण की आमची तर इच्छा होती मथुरला पब्लिकनंच पलवायचं आज उजव्या साईडनं, पण काही कारणास्तव म्हणजे ते जमलं नाही.
हम्म. हम्म.
इकडनं नाव होतं त्या गाडीचं म्हणून इकडनं केली गाडी. आमचं म्हणजे त्यासाठी नाव पण उजवीनं सोडलं होतं समोरच्या बैलाचं, पण ते काय जुलून नाही आलं. इकडनं तर इकडनं. आता काय आपला बैल दोन्ही चारही खांदी पळतो आणि दोन्ही रस्त्यात पळतो, त्याच्यामुळं जिथनं जमेल तिथनं आपण पळवतोच.
बरोबर. दादा आता बघा तुम्हाला अ, जयंत केसरीसाठी जाम फोन येतील का खरोखर पलवा दादा हे करा. बघा मुंबईला पण आता रुटीनला लागले, परत घाटावरती मुंबईवरती घाटावरती मुंबईवरती अशामध्ये अ, घाटावरती पण चांगला पडला तर मुंबईला कुठेतरी आपल्याला मग डिफरंट वाटतंय नाही का?
मग काय होते, बैल तिकडनं आल्यानंतर आहे ना इकडं रुटीनला लागायला म्हणजे टाईम जातो थोडा, त्याच्यामुळं आता इथे व्यवस्थित पळतोय.
टाइम जातोय. हम्म.
त्याच्यामुळे दादा आमचा निर्णय सर्व पोरांचा घेतलेला आहे का बैल इथेच पळवायचं. घाटावरती पळताना दिसेल. आम्हालाही आवड आहे घाटावर येऊन पळायची, कारण की तीन फेऱ्याला पण म्हणजे घाटावरती भरपूर फॅन फॅमिली आहे, इथल्यापेक्षा घाटावर जास्त आहे.
<laughs>
पण काय सर्व गोष्टी बघूनच करायला लागतात, त्याच्यामुळे आपण असा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर आहे. चालेल दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. पुढच्या वेळेस दीड तासाची मुलाखत घ्या आपण शुभमदाची. धन्यवाद.
दीड तास.